शुभ सकाळ. आम्ही फणस काढायला चाललोय आता. फणस काढायला चाललोय. फणसावरती दाखवतो फणस किती आहेत ते. आता रस्ता इकडे इकडे सकाळचा बघा कसा नजारा आहे तो, लय भारी आहे. फणसाच्या झाडापाशी चाललोय आता. इकडं आईने पण काय नाही काय आईने पण काय काय लावून लावून ठेवले छोटी छोटी झाडं. काय काय आहे माहीत नाही आतमध्ये. फणस काढायला चाललोय आता. बघू फणसाच्या झाडावरती किती फणस आहेत ते. हा बघा इथे फणसाचं झाड आहे, इथे काजूचं झाड आहे इथे आमच्या. इथे काजू लावलेले, छोटे छोटे काजू आहेत. या बघा इथे, हा इथे फणसाचं झाड आहे आमच्या. फणस फणस. हा बघा इथे एक फणस आहे. हे बघा फणस किती लागले इथे. हा बघा इथे एक वरती चढून दाखवतोय तुम्हाला फणस. वरती चढलोय ना, वरती एक आहे, इथे एक आहे. हा बघा इकडे एक फणस आहे. वरती खूप सारे लागले आहेत फणस. हे बघा खूप आहेत, मोठे मोठे आहेत. भाजीसाठी हा फणस काढणार आहे मी. खाली काढतो आता. हे बघा इथे खूप सारे फणस आहेत वरती. हे बघा इकडून भरपूर दिसतात फणस. यंदा कमी लागले नाही तर फणस भरपूर लागतात वरती. हा बघा काढलेला फणस वरती लटकवून ठेवलोय, त्याला घरी नेऊन फोडायचं आहे. हा बघा फणस बघा केवढा चाललाय, तो घरी घेऊन चाललोय. एका गावात तुटता काय बघूया. फणस नाही तुटलेला.
सुकत नाही बा. पिकला रे कोवळा रे. काय बघ डिगाला पण ह्या घेऊ का सरळ
कलच्या पण ठीक नाही होता.
उभा कर कोवली.
कशा मग फुटला
कलच्या पण ठीक नाही होता.
झाला फोडून.
ती टाकलं नाही ते इथं होती रे.
हे फणसाचे गरे,
ती मटण कापताना घेतलं बुडी.
ती घे ती घे.
फणसाचे गरे बघा गरे काढता वाय
कशा पण काढू सगळ्या पण सगळं
बी चावून बघ, बी चावून बघ.
नाकडे कोवळे कोवळे आहेत गर. भाजी बनवायची भाजी, गऱ्यांची भाजी.
ते इथं सावळे येतो आयशी सांगतो टाकशी जशी म्हणून.
घरांची भाजी आहे तर काढून झाले, आता फणसाची भाजी बनवायची आहे बाकी.
धर.
कोण या?
लावलंच की आवाज येईल.
झालं फणसाचं घर काढून, भाजी मग दाखवते. फणसाची भाजी शिजते, चुलीवरती टाकलेली आहे फणसाची भाजी. कड आलाय जोराचा, शिजल्यावरती बघू कशी टेस्टी होते ती.
पावसाचा व्हाय
फणसाची भाजी झाली तयार, बघूया. मस्त झाली आहे तयार.
पन्नास घेऊन ये काढून.
या मित्रांनो खायला या. फणसाची भाजी आहे, या खायला.
खांबळी आणखी गेलाय ना? खांबळी नाही गेला? खांबळी आई बघ आता, बघ लोळत होतो बघ कसला निघाला तर नवीन हा.
मस्त आहे टेस्टी.
एवढं हा बघ ना, रात्री लागलंच तर मोठा हा.
व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा.